लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता 2100 रुपये सुरू झाला, पण तो फक्त याच बँक खात्यात येणार. बँकांची नवी यादी व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. त्याच बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर 100% तुम्हाला आज किंवा उद्या सहावा हप्ता 2100 रुपये खात्यात जमा होणार, अन्यथा जमा होणार नाही. या बँकेव्यतिरिक्त जर दुसऱ्या बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला जे सहावा हप्त्याचे 2100 रुपये आहे तर ते येण्यास अडचण येणार. सहाव्या हप्त्यासाठी आता सर्वच बँक चालणार नाहीत. ज्या बँका आहेत तर त्या बँक आम्ही तुम्हाला यादी जी आहे बँकांची ती दाखवणार आहोत. त्या यादीतील बँकांमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला लगेच लाडकी बहीण योजनेचा जो सहावा हप्ता 2100 रुपये आहे तो जमा होणार, अन्यथा या बँका सोडून दुसऱ्या बँकांमध्ये तुमचं जर काही खातं असेल तर लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता 2100 रुपये तुम्हाला मिळणार नाही. सहावा हप्ता घेण्यासाठी बँकांमध्ये काही विशेष महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक असतात. त्याच गोष्टी तुमच्या बँकेमध्ये जर नसतील तर अशा बँका लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत, त्या आता इथून पुढे चालणार नाहीत. त्यामुळे या ठिकाणी बँकांची यादी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तरच तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. लाडकी बहीण योजनेला आता सर्वच बँका चालणार नाही. काही ठराविक बँका अशा आहेत की त्या आता लाडकी बहीण योजना रद्द झालेल्या आहेत, त्या चालणार नाहीत. तुमचं खातं जर त्या अशा बँकांमध्ये असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपये येण्यामध्ये खूप अडचण येणार आहे. आम्ही या चालणाऱ्या बँकांची यादी तुमच्यासाठी प्रसारित करीत आहोत. पहा, तुमचे मागचे हप्ते तुम्हाला आले असतील, तुम्हाला 1500, 3000, 3.5, 7000 कितीही पैसे आले असतील, म्हणून तुम्ही नो टेन्शन बसून राहिले असाल, शांत बसून राहिले असाल. तुम्हाला वाटत असेल की पुढचाही हप्ता आता डायरेक्ट येऊन जाईल, पण थांबा, नियमांमध्ये काही बदल दिसत आहेत. शासनाकडून योजनांमध्ये काही विशेष बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे प्रमुख बदल जो आहे तो बँक खात्याच्या संदर्भात आहे. त्यामुळे नक्की तुमचं आधीचं बँक खातं चालणार आहे किंवा नाही ते तुम्ही दाखवलेल्या लिस्टमध्ये बघून घ्या. तुम्ही ते तपासून घेणे आवश्यक आहे, अन्यथा मागचे जरी पैसे आले असतील तर पुढचा हप्ता जो आहे तो तुम्हाला मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते. सोबतच लाखो महिलांचे बँक खातं जरी बरोबर असलं तरीसुद्धा कोणत्याही बँकेत तुम्ही खातं उघडलं असलं तरी देखील पैसे येणार नाही. कोणत्या अशा महिला आहेत की त्या महिला अपात्र ठरणार आहेत, कोणत्या महिलांकडून आधी दिलेले पैसे वसूल केले जाणार आहेत, पैसे मिळवायचे असतील तर कोणती दोन कागदपत्र तुम्हाला अर्जंटमध्ये करावी लागणार आहेत, अशा 3-4 प्रमुख मुद्द्यांवर अतिशय महत्त्वाची माहिती असलेला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अतिशय छोटा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
कारण की बँक जर बदलली नाही तर काही महिला डायरेक्ट बाद होणार. बँक खातं जरी त्यांचं असलं तरी बाद होतील. तर काही महिलांकडून पैसे वसूल केले जातील आणि ते होऊ द्यायचं नसेल तर 2 कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहेत. लक्षपूर्वक आमची विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की 6वा हप्ता आज, उद्या आणि परवा म्हणजे येत्या 2-3 दिवसांमध्ये हप्ता तुम्हाला मिळणार आहे. खरं तर आजपासूनच तुम्हाला हप्ता आला किंवा नाही, जर आला नसेल तर त्याच्या मागचं खात्याचंच कारण असणार आहे. तुम्हाला हप्ता आला का नाही कमेंट बॉक्समध्ये कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात तर ते सांगायचं आहे. त्यांची लिस्ट जी आहे तर ती कशी आहे, 10 जिल्हे अगोदर, नंतर सेकंड याच्यामध्ये 10 जिल्हे आणि 16 जिल्हे जे आहेत ते शेवटच्या लिस्टमध्ये असणार आहेत. आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आलेले आहेत तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मी तुम्हाला विनंती करत आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. भरपूर महिलांची अडचण निर्माण झालेली आहे, सरकारकडून सूचना लगेच येणार आहेत. पहा, 6वा हप्ता सुरू झाला आहे. पहा, आपल्याला माहीत आहे की लाडकी बहीण योजना ज्या सरकारने सुरू केली होती ते सरकार आता तुम्ही निवडून दिले आणि त्याचं श्रेय पूर्णतः लाडक्या बहिणींना देण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींच्या हप्त्यात आम्ही वाढ करू असं सांगितलं होतं आणि आता ती वाढ झाली आणि हप्ता वाटपाला सुरुवात झाली. आता नक्की त्या बँका कोणत्या आहेत तर आपण त्याची एक एक करून नावे बघणार आहोत. बघा, तुमचंसुद्धा नाव या 12 बँकांमध्ये असेल तर तुम्हाला नक्की पैसे येणार आहे. पहिली बँक आहे बँक ऑफ बरोदा, दुसरी आहे बँक ऑफ इंडिया, तिसरी बँक आहे bank of Maharashtra, Canara bank, central bank of India, Indian bank, सातवी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक, त्यानंतर पंजाब आणि पंजाब सिंध बँक, त्याच्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया आणि 12वी बँक जी आहे ती युको बँक आहे. तर हेच खाते चालणार का, तुमचं खातं यामध्ये आहे का, नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा. आणि दुसरा प्रश्न निर्माण होतो, मग याच 12 बँका चालतील? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नुसार या 12 बँका ज्या आहेत तर त्या आता मग याच बँक खात्यामध्ये असणं आवश्यक आहे. पण तरी देखील तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये कोणी जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत याच्यामध्ये आता पहा प्रायव्हेट बँकांची लिस्ट इथे आम्ही सांगणार आहोत, तर पाहत राहा, फार महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर आता याच्यात जरी तुम्ही अपात्र होणार आहात तर तुम्ही का अपात्र होणार आहे पहा. पहिली बँक आहे HDFC bank, त्यानंतर ICICI bank, त्यानंतर आहे ॲक्सिस बँक, कोटक महिंद्रा बँक, त्याच्यानंतर आहे IDBI bank आणि S bank, IDFC first bank, you small finance bank, federal bank. तर ह्या ज्या आहेत ह्या प्रायव्हेट बँका आहेत. आता 12 नॅशनलाइज आणि 10 प्रायव्हेट सांगितले. आता पहा तुमचं याच्यामध्ये खातं आहे का, तर कमेंट करून नक्की सांगा. महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आता हा आहे. आता असंख्य नॅशनलाइज बँक आहेत, काही प्रायव्हेट बँक आहेत.
तर वेगवेगळ्या ठिकाणी या बँक आहेत, काही नॅशनलाइज आहे, काही सहकारी बँक आहेत, काही सोसायटी आहेत, काही जिल्हा बँक आहेत, अशा बँक आहेत. तर मग याच्यामध्ये तुम्ही खाते उघडलेले आहे, मग आता ते चालणार का? आता तुमचा प्रश्न असेल की आमचं खातं या लिस्टमध्ये तर नाही आहे, मग आम्हाला पैसे येणार की नाही? सगळ्यात महत्त्वाचा जो बँकविषयीचा जो नियम आहे तर तो समजल्यानंतर पुढच्या नियमाकडे आपण जाऊया. तो तर याच्यापेक्षाही अवघड आहे, कारण की बँक खात्याच्या नियमानुसार जरी तुमचं बँक खातं तुम्ही केलेलं असेल तर तुम्ही डायरेक्ट अपात्र होऊ शकत नाही. पण पहा, जी बँक आहे तर आता सगळ्यात पहिला प्रश्न येतो, तुम्हाला आतापर्यंत जर हप्ते आले असतील म्हणजे 1.5 येऊ दे किंवा 3 येऊ दे, 4.5 येऊ दे, 7.5, म्हणजे काही का होईना 1 रुपया जरी तुम्हाला आतापर्यंत आला असेल तर तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. लक्षात घ्या, आम्हाला महिलांकडून असंख्य कमेंट आल्या, आमचं या बँकेचं खातं आहे, त्या बँकेचं खातं आहे, चालेल का? तर बघा, हा सोपा नियम आहे तुमचा. जर तुम्ही खातं या आधी त्या ठिकाणी तुम्ही योजनेचा फॉर्म भरला होता आणि पहा लक्षपूर्वक ऐका की आता जर तुम्ही योजनेचा फॉर्म भरला होता, अप्रूव्ह झाला, बँक खातं जोडलं होतं आणि तुम्हाला एक का होईना रुपया आला असेल, एक का होईना हप्ता तुम्हाला भेटला असेल किंवा 3500 किंवा मग 7500 जे काही पैसे तुम्हाला आतापर्यंत भेटलेले असतील, कोणत्याही बँकेचं असू द्या, असंख्य बँका आहेत, आता नावं कोणती आहे, कोणत्याही बँकेचं असू देत, ते चालणार म्हणजे चालणार. आता राहिला प्रश्न पुढचा की मग कोणत्या बँक खातं रद्द होणार किंवा कोणी काळजी करायची आहे. तर बघा, ज्या महिला अशा आहेत की ज्यांनी फॉर्म भरला, अप्रूव्ह झाला आहे, बँक खातं जोडलं, सगळं झालंय, पण त्यांना एकही रुपया जमा झाला नाही, अशा महिलांनी खरी काळजी करायची आहे. मग त्यांनी तपासायचं आहे आपला फॉर्म नक्की अप्रूव्ह झालेला आहे का. झालेला असेल तर बँकांचा नियम जो आहे तो समजून घ्या की बँकांमध्ये जर आपण क्लिअर केलेलं नसेल किंवा पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या क्लिअर नसतील तर त्या बाकी तुम्हाला त्या ठिकाणी बँकेमध्ये जाण्याची आवश्यकता आहे. बँक खातं तुमचं नक्की कसं आहे, त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड लिंकिंग झालेलं आहे का बँकेमध्ये, नसेल झालेलं तर बँक अकाउंट डिटेल्स आणि तुम्ही आधार कार्ड घेऊन जा, तुमचं KYC त्या ठिकाणी सिस्टममध्ये करून घ्या. बँकेचे जे सहकारी असतात तर त्यांना विचारून ते व्यवस्थितरित्या करून घ्या, कारण जर बँकेच्या खात्याचा तुमचा काही प्रॉब्लेम असेल आणि खातं जर डिॲक्टिवेट असेल तर या सर्व गोष्टी विचारून घ्या. बँकेमध्ये बँकेच्या खात्याचा कोणताही पर्सनल प्रॉब्लेम असेल आणि ज्यांना पैसे अर्ज भरूनही पैसे नाही आले तर त्यांनी मात्र नक्की बँकेत जायचं आहे. त्यातल्या त्यात अशी माहिती की ज्यांना अप्रूव्ह मेसेज आलेला आहे, खात्याचा विषय सॉल्व्ह झाला, ज्यांना आतापर्यंत पैसे आले त्यांनी बिलकुल काळजी करू नका. ज्यांना फॉर्म भरूनही पैसे आले नाही त्यांनी सगळ्यात आधी तपासा, अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, मग बाकी यांनी पासबुक, आपला आधार, पॅन घेऊन बँकेमध्ये जावं आणि चेक करावं. आता राहिला प्रश्न कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत. आता पहा, बँक खातं जरी ओके असेल, आतापर्यंत पैसे जरी आले असतील तर आपण जे हमीपत्र तुम्ही भरलं होतं तर अर्ज भरण्याच्या वेळी ते देण्यात आलेलं होतं की घराचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर नाही आहे, आयकरदाता नसावा, घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला नसावा, तर तो तुमच्या घरामध्ये कोणत्या अटी आहेत तर त्यांच्यानुसार तुम्ही फॉर्म भरला असेल. पण यातही अशा काही महिला आहेत की ज्यांच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी आहेत, कोणी आमदार खासदार आहे किंवा मग तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल, तर अशा व्यक्तींनीसुद्धा, अशा महिलांनीसुद्धा तिथे ओके केलेलं होतं. आणि यावेळी आता त्या महिलांना घाबरण्याची गरज आहे, कारण हे सर्व ओके असूनसुद्धा तुमचं जे नाव आहे ते जर त्याच्यामध्ये सापडलं तर तुम्हाला पैसे येणार नाही. या उलट तुमची वसुलीसुद्धा केली जाऊ शकते. वसुलीची शक्यता आहे, म्हणजे फिक्स आपण सांगू शकत नाही की ते काय होतील, काय करतील, पण हे असं होऊ शकतं. त्याचबरोबर ज्या महिला आहेत की ज्या लाडकी बहीण योजनेचे सुद्धा त्या पैसे घेत आहेत आणि त्या अगोदर ते संजय गांधी निराधार योजनेचे सुद्धा पैसे घेत होत्या, तर अशा महिलांना सुद्धा ही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही आहेत. आता तीच पडताळणी चालू आहे, तर तुम्हाला डिसेंबर नोव्हेंबरचे पैसे जे आहेत ते कदाचित मिळू शकतात, पण याच्या पुढचे जे पैसे आहे पडताळणीनंतर हे पैसे आपल्याला मिळणार नाही, याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे.